अ, जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी. आज आपल्या शबरी माता संघटनेच्या वतीने सिन्नर तालुक्यातील कोळगाव माळ या गावामध्ये आपली अंगणवाडी काय, या अंग- अंगणवाडीमध्ये आपले हे सर्व अ, गावातील अ, विद्यार्थी इथं बसले आहे. अक्षरशः अशी वाईट परिस्थिती का त्यांना इथं मुलांना बसण्यासाठी पण जागा नाही व तसेच या बसणे ब बसत असताना इथं किचन आहे आणि इथं गॅस आहे. उद्या जर काही अ, भविष्यात काही होऊ शकतं, त्यासाठी ग्रामपंचायतीला या मॅडमनी वा- वारंवार अर्ज देऊन सुद्धा त्यांना जागा कु- कुठंतरी एक व्यवस्थित जागा देऊन अ, ग- अंगणवाडीची विस्तार करण्यात यावा व नवीन बांधण्यासाठी मुलांसाठी शिक अ, खेळण्यासाठी पण जागा उपलब्ध नाही. आता तुम्ही बघत असाल, हे खेळणे इथं दिले, सगळे आणले, शासनात आलेले, पण ते कुठं ठेवायचे आणि कुठं ठेवायचे, ठेवायला जागा नाही.
ठेवायची जागा नाही ना.
हे बघा इथं या या पद्धतीने हे खेळणे सगळे दिलेले शासनाने दिले, पण ते ठेवायचे कुठं, ते मुलाला खेळाय खेळायचे कशी?
काय करणार आहे?
आता हे मुलं इथं ज्यावेळेस भोजन अं, दिलं जातं, ते भोजनासाठी पण इथं बसण्यासाठी जागा नाही. अशी वाईट परिस्थिती आहे. तर शासनाला व पंचायत समिती व सरपंचाला एक कळकळीची विनंती का या विद्यार्थ्यांना बघून हे इथं या अं, अ- अंगणवाडीचा विस्तार होऊन त्यांना मोठी जागा उपलब्ध करून त्यांना नवीन बिल्डिंग किंवा काहीतरी सोय करण्यात येईल, असं अ, या व्हिडिओच्या माध्यमातून व तसेच प- पंचायत समितीच्या माध्यम माध्यमातून आम्ही पोहोच अर्ज देऊ. तर तसं हे आपले सगळे गावातील सर्व अ, इतर समाज, आदिवासी समाजाचे सगळे सगळे वि- मुलं इथं आहे. कारण या आज ही पिढी जर शिकली तर पुढे जाईल. जर सांगा आज यांच्याकडे पैसे न- अ, काय शासन काय करू राहिलं, काय अ, मराठी शाळेला इंग्लिश मिडियम करू राहिले, खाजगीकरण करू राहिले, पण आमच्या मुलांचं शिक्षणाचं नुकसान होऊ राहिले. त्याच्यामुळं आमच्या म- लोक लोकांना पैसे नाही एवढे म- पैसे भरण्यासाठी खाजगीकरणासाठी. तर शासनाने या गा गावातील कुठेतरी जागा देऊन अंगणवाडीचा विस्तार करण्यात यावा. कारण हे जवळ पन्नास किती विद्यार्थी किती
सगळे तीस पस्तीस मुलं राहतात रोज दररोज.
दररोज तीस ते पस्तीस विद्यार्थी असतात.
हा.
म्हणजे क- सांगा बरं, इथं या छोट्याशा रूम मध्ये कसं काय होणार आहे? त्यासाठी लवकरात लवकर ग्रामपंचायत व बीडीओ साहेबांनी याची दखल घ्यावी, अन्यथा पुढील आपण अ, त्यांची तक्रार अ, व वरती क- करण्यात या- प्रयत्न करू व यांना मुलांना कुठेतरी अ, व्य- व्यवस्थित सोय करण्यात येईल अशी विनंती करतो. जय आदिवासी, जय शबरी माता. तुम्ही सांगा, अर्ज करून घ्या, हा? हा, माझ्याकडे या- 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 सुनील दिलं तरी चालेल, हा? तुझ्या माझ्या जोडून योग्य आणि.
ते मी तुमचा येऊन होतो का? अं,